देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
गणेशोत्सव म्हणजे उत्साह, आनंद आणि भक्ती. पण Navi Mumbai तील दळवी कुटुंबासाठी ही केवळ एक परंपरा नसून ती 56 वर्षांची एक अविस्मरणीय गाथा आहे. ऐतिहासिक परंपरेनुसार कोपरखैरणे इथं राहणारे गजानन दळवी कुटुंबाच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं असून संपूर्ण परिवार बाप्पाच्या भक्तीमध्ये आणि आराधनेमध्ये तल्लीन झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दळवी कुटुंबियांनी बाप्पाच्या दरबाराला फुलांनी सजवून एक अद्भुत देखावा साकारलाय. फुलांना पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं आणि याच विचाराने 20 प्रकारची विशेष आणि 5 प्रकारची सुगंधी फुलं वापरून बाप्पाची सजावट करून त्यामध्ये श्री गणरायाला विराजमान करण्यात आलंय. दळवी कुटुंबाच्या निवासस्थानी दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्तांसाठी हा फुलांचा दरबार एक खास आकर्षण ठरत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वनमंत्री गणेश नाईक यांनी आपल्या कुटुंबियांसह बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत ज्ञानेश्वर नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, संकल्प नाईक आदी उपस्थित होते. गणेशोत्सवादरम्यान गजानन दळवी यांच्या घरात रोजच भजन कीर्तनानं वातावरण भक्तिमय होऊन जातं. यावर्षी महालक्ष्मी भजन मंडळ चिंचवण येथील भजन कलाकारांनी आपल्या मधुर आवाजात अप्रतिम भजनं सादर केली. या भजनांनी संपूर्ण घर भक्तिरसात न्हावून निघालं होतं. दळवी कुटुंबाची ही 56 वर्षांची परंपरा केवळ सजावटीची नसून ती श्रद्धेची आणि एकोप्याची आहे, जी पुढील पिढ्यांसाठी देखील नक्कीच प्रेरणादायी ठरेल.